शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू असलेली भविष्य निर्वाह निधीची कार्यवाही यापुढे ऑनलाईन पद्धतीने होणार. जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांमधील भविष्य निर्वाह निधीचे ऑनलाईन प्रणालीचे कामकाज पूर्ण झालेले असून दिनांक 10 जानेवारी 2025पासून सर्व नापरतावा, परतावा व अंतिम अदायगीचे प्रस्ताव शाळेच्या शालार्थ प्रणालीमधून अपलोड करून त्याची हार्ड कॉपी कार्यालयास जमा करावी. तसेच यासंबंधी काही अडचणी व त्रुटी निदर्शनास आल्यास त्याबाबत या कार्यालयाकडील सहाय्यक लेखाधिकारी श्री सुनील दुधगावकर, व्हॉट्सअप नंबर 9977994948 व कनिष्ठ लिपिक श्री अण्णासाहेब मेटकरी, व्हॉट्सअप क्रमांक 8766673520 या क्रमांकावर संबंधित शिक्षकाचे नाव, शालार्थ ID, भविष्य निर्वाह निधी क्रमांक व आलेल्या अडचणी फक्त व्हॉट्सअप मेसेजवर पाठवण्यात याव्यात. तसेच भविष्य निर्वाह निधीचे आपल्या शाळेतील कर्मचाऱ्यांच्या स्लिपा आपण ऑनलाईन काढू शकता. सदरच्या स्लिपा संबंधित कर्मचाऱ्यांना देताना संबंधितांची वर्गणी व दिनांक 9/4/2021पासून ते आज अखेरपर्यंत काढण्यात आलेल्या परतावा नापरतावा रक्कम बरोबर असल्याबाबत खात्री करूनच संबंधितांना स्लिप आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात. जर काढण्यात आलेल्या परतावा नापरतावा रकमामध्ये तफावत असेल अथवा नमूद केलेलीच नसेल तर संबंधित मुख्याध्यापकांनी तात्काळ उपरोक्त नमूद व्हॉट्सअप क्रमांकावर आपले निवेदन सादर करावे. सदरची बाब कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिली नाही तर याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकांची राहील, याची नोंद घ्यावी, असे विठ्ठल डेपे, अधीक्षक वेतन पथक प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी दिनांक 3 फेब्रुवारी 2025च्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना कळवलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.